मुख्यमंत्री eknath shinde यांनी manoj jarange यांना वाशीमध्ये जाऊन ज्यूस पाजलं आणि दुसऱ्यांदा त्यांनी उपोषण सोडलं. त्याआधी सरकारने सगळे सोयऱ्यांसह कुणबी प्रमाणपत्राचा अध्यादेश जरांगेंकडे सुपूर्द केला होता. मराठा आंदोलकांचा विजय झाल्याचा दावा करत जल्लोष करण्यात आला आणि आंदोलन मागे घेण्यात आलं. पण या आंदोलनातून मराठा समाजाला काय मिळालंय तर जरांगेंसारखं अराजकीय नेतृत्व मिळालं असं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर सरकारने जी आर काढून कुणबी प्रमाणपत्रासाठी सगळे सोयरेही त्यात आणले, त्यामुळे जरांगे खुश आहेत.
आपण काल मुख्यमंत्री साहेबांना नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडीने देण्यासाठी शिबिरं सुरू केले. वंशावळी जुळवण्यासाठी आपण समिती स्थापन केली आणि नातेवाईकांना देण्यासाठी सुद्धा अर्ज करावेत म्हणजे त्यांनाही तातडीनं देण्यात येईल. आणि महत्वाचा मुद्दा, ज्याची नोंद मिळाली त्या सगळ्या सोयरे, ज्याची नोंद मिळाली त्या मराठा बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना, म्हणजे परंपरेनुसार जिथं जिथं लग्नाच्या सोयरिकी जुळतात ते सर्व सगळे सोयरे, गणगोतातील सगळा सोयरा याच्या नोंद नसल्यामुळे याला देण्यात यावं. आणि मुख्यमंत्री साहेबांनी काल याचा राजपत्र आणि अध्यादेश काढला, त्याबद्दल मराठा समाजाकडून तुमचं मनापासून धन्यवाद.
कुणबी समाजाचे प्रमाणपत्र देण्याचं संदीप शिंदे, जस्टिस संदीप सम- शिंदे समितीला मुदतवाढ देण्याचं, त्याचबरोबर कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी शिबिरं आपण लावलेली आहे. सगळे सोयरे या बाबतीमध्ये अधिसूचना आपण काढलेली आहे. त्याचबरोबर वंशावळ जुळवणीसाठी आपण समिती नेमली आहे. इतर आपल्याला जोपर्यंत क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून, मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून मराठा समाजाला इतर म्हणजे कुणबी नोंदी सोडून, कुणबी प्रमाणपत्र सोडून इतर लोकांना आरक्षण टिकणार, कायद्याच्या चौकटीत बसणार, ओबीसी इतर समाजावर अन्याय न करता देणार, ही जी आपली मागणी ती या ठिकाणी की तेच आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजाला ओबीसीच्या ओबीसीचे अधिकार, ओबीसीच्या सवलती दिल्या जातील.
मराठा समाजाने जल्लोष केलाय खरा, पण संध्याकाळी devendra fadnavis यांनी या अध्यादेशाबाबत माहिती दिली आणि वेगळी चर्चा सुरू झाली.
नाही, मला अतिशय आनंद आहे की अ, जे काही आंदोलन सुरू होतं, उपोषण सुरू होतं अ, आणि चलो मुंबई सुरू होतं, अ, त्याला आज एक प्रकारे अतिशय चांगला मार्ग निघून आणि अ, त्याची सांगता झालेली आहे. आमचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी अ, यांच्या नेतृत्वात आमच्या सरकारने अ, या संदर्भात अ, एक अतिशय सकारात्मकता दाखवली होती आणि आज मला आनंद आहे की अ, मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आज हा प्रश्न या ठिकाणी सुटलेला आहे. अ, मी श्री manoj jarange patil यांचं देखील अभिनंदन करतो आणि त्यांचेही आभार मानतो की अ, हा जो काही मार्ग आहे तो मार्ग त्यांनी स्वीकारला. कारण आम्ही सुरुवातीपासून हे सांगण्याचा प्रयत्न करत होतो की जो काही मार्ग आहे तो आपल्याला कायदेशीर काढावा लागेल, कायद्याच्या आत राहून काढावा लागेल, संविधानाच्या आत राहून काढावा लागेल आणि म्हणून अ, सरसकट आपल्याला करता येणार नाही. मात्र ज्यांच्याकडे नोंदी आहेत अ, त्यांच्या रक्तनात्यातल्या लोकांना आपल्याला ते देता येईल आणि त्या संदर्भात अ, अ, सर्व- सर्वोच्च न्यायालयाचे देखील आदेश आहेत, त्या संदर्भात अ, संविधानाची देखील तरतूद आहे आणि अ, त्यामुळे अशा प्रकारचा मार्ग जर निघाला तर त्यातनं ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी आपल्याला दूर करता येतील. आणि मला आनंद वाटतो की हा जो काही मार्ग आहे तो मार्ग अ, सरकारने त्या ठिकाणी स्वीकारला आणि अ, आंदोलक असलेले श्री manoj jarange patil यांनी देखील स्वीकारला. यामुळे अ, मराठा समाजाचा एक मोठा प्रश्न देखील सुटणार आहे आणि त्याचसोबत सगळ्यात महत्वाचं जे आहे की ओबीसी बांधवांच्या मनामध्ये जी भीती होती की कुठेतरी अ, आमच्यावर अन्याय होईल का, तर ओबीसी बांधवांवर देखील कुठलाही अन्याय आम्ही अ, यामध्ये होऊ दिलेला नाही. त्यामुळे मला असं वाटतं की अ, राज्यातल्या सगळ्या समाजांना न्याय देण्याचा जो प्रयत्न राज्य सरकारचा आहे अ, त्यातनं आजचा अतिशय चांगला अशा प्रकारचा निर्णय घडलेला आहे.
एकूणच मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याचं जरांगे सांगतायत, तर तिकडे फडणवीसांनी जुन्या नोंदींप्रमाणेच कुणबी प्रमाणपत्र असल्याचं सांगितलंय. भुजबळ म्हणतायत सगळे सोयरे कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाहीत, तर ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावण्यात आलेला नाही असंही सरकार सांगतंय. या सगळ्या उलटसुलट प्रतिक्रियांमुळे संभ्रम वाढलाय का अशी चर्चा सुरू झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.